क्रमांक बावन्न साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेच्या द्वितीय फेरीसाठी कविता पाठवत आहे. कवितेचं नाव पोरी. पोरी एकदा विचार कर असं सारं सोडून जाताना. पोरी एकदा विचार कर असं सारं सोडून जाताना, माईच्या पोटातल्या नऊ महिन्याच्या घराच्या भाड्याचं वाढत चाललेलं व्याज सारं विसरून जाताना. बाप बोललाच नव्हता कधी त्याला पोरगी झाली म्हणून. बाप बोललाच नव्हता कधी त्याला पोरगी झाली म्हणून. त्याचा वंशाचा दिवा तूच होती. रानातल्या पिकासारखं वाढवलंय तुला, पण व्यापाऱ्यांच्या घशात घालण्यासाठी नाही. समाजाचा तिटकारा सहन करून जगतोय बाप, फाटलेलं शर्ट ठिगं लावून घालतोय बाप. समाजाचा तिटकारा सहन करून जगतोय बाप, फाटलेलं शर्ट ठिगं लावून घालतोय बाप. तुझ्या लग्नाचे पैसे साठवत, लग्न मोठं करण्याची चेष्टा करण्यासाठी बाप झिजतोय बघ तुझा रातंदिस, घाण्याला झोपलेल्या बैलासारखा. परिस्थितीचे घाव सोसत नाही तरी सुटण्याच्या आशेत चालत असलेला. मानलंय प्रेम तुझं खरे असेल, मानलंय प्रेम तुझं खरं असेल, पण तुला जन्म देताना माईच्या मुखातून निघालेल्या किंचा एवढं नाही. आणि तुझ्या लग्नात रडण्यासाठी बापानं आयुष्यभराच्या साठवलेल्या त्या आसवानी एवढं नाही. पोरी एकदा विचार कर असं सारं सोडून जाताना तुला कसं दिसत नाही बघ. तू गेल्यावर तुझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या पायाशी तुझा बाप लोळण घेताना, सारं जग विरोधात असताना तो भाऊ तुझ्या चुकांसाठी पाहुण्यांचे पाय पुसताना, बापाचा खाली पडलेला फेटा माईचे रडून रडून सुजलेले डोळे, बापाचा खाली पडलेला फेटा माईचे रडून रडून सुजलेले डोळे, भावाचं दाटून आलेलं अंतकरण, समाजानं उडवलेली बापाची मजाक, भावकीनं वाईट टाकलेलं तुझं घर सारं सारं. मग एकटाच रडत बसेल बघ बाप मंडपाच्या एखाद्या खांबाला स्वतःचं दुःख सांगत. मग एकटाच रडत बसेल बघ बाप मंडपाच्या एखाद्या खांबाला स्वतःचं दुःख सांगत. तुझ्या बालपणापासूनच्या साऱ्या आठवणी, तुझं बुडं बोलणं पाहून त्याला झालेला आनंद, तुला हसताना पाहून तो त्याचं सारं दुःख विसरून जायचा, ते सारं सारं आज एकसोबतच आठवत असेल. अचानक त्याच्या काळजात होईल धस्स, तरी बापच तो तुझा हार मानणार नाही. रडत बसेल समाजासोबत तुझ्या चुकांसाठी. त्याला असह्य होईल बघ नातेवाईकांनी तुझ्याबद्दल काढलेले उद्गार. त्याला असह्य होईल बघ नातेवाईकांनी तुझ्याबद्दल काढलेले उद्गार. आणि मग टोकत असेल कदाचित स्वतःलाच, माझ्या संस्कारात झालेली कमी की मी पोरीचे पूर्ण केलेले प्रत्येक हट्ट म्हणून. या सगळ्यात एकटीच असेल ती तुझ्या चुकांचे फळं भोगत तुझी बहीण. ही पण काट्टी अशीच असेल असे नातेवाईकांनी काढलेले उद्गार गुपचाप गिळत, कारण नाहीये उत्तर तिच्याजवळ त्यांना देण्यासाठी तू केलेल्या चुकांमुळे. यात माईचे झालेले हाल खरंच तुला बघवतील का गं? यात माईचे झालेले हाल खरंच तुला बघवतील का गं? तिनं तुझ्या बालपणापासून तुझी जपलेली स्वप्ने, तुझ्याकडून तिने ठेवलेल्या साऱ्या आशा आज खोट्या ठरल्या. तुझ्या लग्नात तिला वरमाय म्हणून मिरवायचं होतं. तुझ्या लग्नात तिला वरमाय म्हणून मिरवायचं होतं. नातेवाईकांनी दिलेले आहेर घ्यायचे होते आणि तुला निरोप देताना शेवटी धाय मोकलून रडायचं होतं. हा एकच दिवस तिला फक्त असं जगायचं होतं. पण ती असह्य झाली आता समाजाचे टोमणे ताणे खाऊन. पण ती असह्य झाली आता समाजाचे टोमणे ताणे खाऊन. हिंमत होत नाही तिला त्यांना उत्तर देण्याची, फक्त तुझ्या चुकांमुळे.
विरोध नव्हताच कधी बापाचा तुझ्या प्रेमाला, विरोध नव्हताच कधी बापाचा तुझ्या प्रेमाला, त्याला होती चिंता फक्त ती तुझी. समाजानं तुला वाईट वंगार म्हणलं असतं त्याची. तुला कसं वाटत असेल ग जन्म देणारी माय तुझ्या विरोधात आहे. तुला कसं वाटत असेल ग जन्म देणारी माय तुझ्या विरोधात आहे, जिनं तुला जन्म देण्यासाठी स्वतःच एक नवीन जन्म घेतलाय. तो बाप कसा असेल तुझा शत्रू, ज्यानं तुला तर हा त्याच्या पुडाप्रमाणे जपलंय. कैकदा उपाशी झोपलाय तो, पण तुझा बिस्किटचा पुडा कधी कॅन्सल केला नाही. तूही नक्कीच नसशील बघ सुखी हे सारं सोडून गेल्यावर. तूही नक्कीच नसशील बघ सुखी हे सारं सोडून गेल्यावर. तुलाही भोगाव्या लागतील नरक यातना तुझ्या प्रियकरासमवेत. कशी जगशील हे सारं सोडून या बेभरोशाच्या जगात, कशी जगशील हे सारं सोडून या बेभरोशाच्या जगात, फक्त फाटलेल्या नशिबाच्या विश्वासावर. कशी अंकुरतील तुझी स्वप्ने या सिमेंट कॉन्क्रीटच्या मातीत. मग प्रयत्न करशील बघ पुन्हा सारं सुरळीत करण्याचा, मग प्रयत्न करशील बघ पुन्हा सारं सुरळीत करण्याचा. पण निसटून गेलेला असेल हातातला डाव, रडशील स्वतःलाच दोष देत नशिबाच्या नावानं गळा काढत, कारण नसणार कोणीच दोष देण्यासाठी उरलेलं. म्हणून पोरी फक्त एकदा विचार कर असं सारं सोडून जाताना, म्हणून पोरी फक्त एकदा विचार कर असं सारं सोडून जाताना, रक्ताच्या नात्याला तोडून जाताना, रक्ताच्या नात्याला तोडून जाताना. धन्यवाद.